सन्मान्य मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबासोबत पण चर्चा झाली या निर्णय तुमच्यासमोर ठेवतो एक एकतर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे सहा हजार आपण मागणी केली आहे त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल त्याची तरतूद केल्या जाईल हे कबूल केलं दिव्यांगावच्या बाबतीत आणि दुसरं असं का कर्जमाफीचे म्हणजे आपण सगळ्या सतरा मागणीवर इथं आता चर्चा करू नये बाकी सतरा मागणीच्या बाबतीत सी एम साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी दोन दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणा श्रीमंताचा गुन्हावर टॅक्स इन्कम टॅक्स भरणार किती आहे काय आहे सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्ज कर्जमाफी केल्या जाईल असं एकंदरीत आहे तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना तर बावनकुळे साहेब समजून सांगन एकदा त्यांचं ऐकून घेऊन मग आपण अधिक बोलू भारत माता की भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की माननीय राज्याचे माजी मंत्री श्री बच्चू कडूजी यांनी विविध सतरा मागण्यावर या पवित्र स्थळावर राज्याच्या शेतकरी शेतमजुरांना अपंग दिव्यांगांना आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातनं जनतेला न्याय मिळण्याकरता मागच्या सहा दिवसापासून हे आंदोलन सुरू केलं आजच्या या आंदोलनाच्या माझ्यासोबत माननीय आमदार प्रताप अडसळजी माननीय अवलकरजी आपल्या विभागीय आयुक्त माननीय जिल्हाधिकारी माननीय पोलीस अधीक्षक माननीय पोलीस कमिशनर वेनी सर्व या ठिकाणी आमच्या वहिनी नैनाताई उपस्थित या ठिकाणी सर्व व्यासपीठावरील या आंदोलनामध्ये सहभागी सर्व आमचे वडीलधारी ज्येष्ठ उपोषण करणारी या ठिकाणी सर्व नागरिक उपस्थित बंधू आणि भगिनी तर ज्या दिवशीपासून उपोषण सुरू झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी रात्री मी कलेक्टर आणि बच्चूभावाने मी या विषयावर संवाद केला होता आणि संवादामध्ये मी बच्चूभाऊला त्या दिवशीच विनंती केली होती दुसऱ्या के दिवशीच आंदोलनाच्या की बच्चूभाऊ आपण मी पालकमंत्री म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण मी उद्या येतो पण या ठिकाणी थोडा तोडगा काढू आणि तोडगा काढून त्या ठिकाणी थोडं या ठिकाणी आंदोलनाबद्दलची रूपरेषा त्या ठिकाणी थोडी कमी केली पाहिजे अशी विनंती त्या दिवशी मी केली होती मान्य बच्चू कडूजींनी मला असं सांगितलं होतं की तुम्ही किमान आपल्या राज्याचे जे मंत्री आहेत पशुसंवर्धन मंत्री ग्रामविकास मंत्री अपंग कल्याण मंत्री ग्रा या ठिकाणी पणन मंत्री आपले चार महत्त्वाचे मंत्री यांच्याशी माझी बोलणं करून द्या व्हिडिओ कॉल करून द्या राज्याचे जे प्रधान सचिव आहेत जे राज्याचा प्रशासन आहे त्यांच्याशी बोलणं करून द्या मग त्या चार दिवसापासून मी सतत जिल्हाधिकारी मार्फत बच्चू बोलतो असं एकही दिवस नाही की बच्चूभाऊशी माझं बोलणं झालं नाही आहे पण यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका काल महत्त्वाच्या विषयावर वेगवेगळ्या मंत्र्यांनी बच्चूभशी त्या ठिकाणी संपर्क केला आणि त्यामध्ये सर्व मंत्री महोदयांनी तातडीने या बैठका सुरू झाल्या काल एक उद्या एक बैठक आहे परवा एक परवा बैठक आहे त्याचे शासन आदेश काढणे त्याकरता छोटे छोटे मुद्दे आहे काही काही तर असे मुद्दे आहे की तातडीने होऊ शकतात काही मुद्दे असे आहे की जे त्या ठिकाणी पशुसंवर्धनाचा पंकजा आहे उद्या अमरावतीमध्ये आहे परवा तर पंकजा त्यांनी सांगितलं की पशुसंवर्धन खात्याचे सर्व निर्णय त्या ठिकाणी मी शासन निर्णय करते ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितलं जयकुमार गोरेजींनी की त्यांचे निर्णय फार त्या ठिकाणी फार मोठे नाही आहेत ते होऊ शकतात माझा महसूल खाता आहे माझ्या महसूल खात्याचे शेतकरी आपल्या पट्टे वाटपाबद्दलचे निर्णय ते तर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आहेत ते तातडीनं करतीलच ते माझा अधिकार आहे पट्टेवाटपाचा या ठिकाणी महत्वाचं पनन खाता आहे त्या पनन खात्याची जयकुमार रावल यांनी विसी केली आहे आता महत्त्वाचे दोनच विषय आहे आता मी ठरवलं की जे आतापर्यंत चार मंत्री मोदय बोलले बच्चूभाऊशी बैठका लावून मी स्वतः बच्चूभाऊ माझ्या त्या बैठकीला राहणार आहे आणि त्या बैठकी मी स्वतः त्या ठिकाणी आयोजित करणार आहे त्या बैठका आयोजित करून त्या त्या मंत्री मोदयाशी त्यांच्या विभागाशी बसून त्याचे शासन निर्णय करून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी जे काही आदेश काढावे लागतात त्यात बोलण्याने आदेश निघत नाही प्रशासनाकडनं शासनाकडून आदेश काढावे लागतात त्याची फाईल तयार करावी लागतं तर ती आपण करू तर त्याच्यानंतर महत्त्वाचे दोन विषय आहे एक एक विषय आता माननीय मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी मान्य मुख्यमंत्र्यांशी स्वतः त्या ठिकाणी बच्चू भाऊ आणि मी चर्चा केली आहे त्यातले दोन मुद्दे महत्वाचे आहे पहिला तर या ठिकाणी मुद्दा आहे की दिव्यांगांचं अनुदान वाढणे आणि दिव्यांगाचं अनुदान वाढताना इतर राज्यात काय केलं आहे याचा अभ्यास करून मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं येणाऱ्या अधिवेशनावर शेवटी पैसा द्यावा लागणार आहे त्यामुळे जोपर्यंत जो पैसा वाढवून द्यायचा आहे तो बजेटमध्ये येत नाही म्हणजे शेवटी कुठलीही दिशा बोलवू नये आपण सर्व विदर्भातला मी पालकमंत्री आहे त्यामुळं कुठलंही चुकीचं जाऊ नये कुठलाही पैसा वाढवताना कुणालाही अनुदान देताना त्या ठिकाणी बजेटमध्ये आणावं लागतं त्यामुळं तीस जूनला जे अधिवेशन चालू होत आहे त्या अधिवेशनात जी, जी मागणी म्हणजे शेवटी यावर्षी शे किती खर्च लागणार आहे मागणी येतं त्या बजेटमध्ये या ठिकाणी दिव्यांगाचं अनुदान वाढवण्याकरता आता ते किती वाढणार आहे याचा थोडा अभ्यास करावा लागेल बच्चू भाऊ मुख्यमंत्री मी आणि आपले सर्व त्या ठिकाणी लोक पुन्हा बसू एकनाथ शिंदे साहेब अजित पवार साहेब अजितदादाकडे फायनान्स डिपार्टमेंट आहे अजित एकनाथ एकनाथजी मी मुख्यमंत्री आणि बच्चू भाऊ आम्ही असं बसू आणि त्याच्यात किती वाढ आणि ती वाढ बजेटमध्ये आली पाहिजे नाही तर आश्वासन हे खोटं असतं त्यामुळे चुकीचं आश्वासन देऊन कुठलीही दिशा आम्हाला करायची नाही आहे शेवटी आंदोलन सोडणे नाही सोडणे हा शेवटी बच्चूभावचा पूर्ण अधिकार आहे मी त्यांना विनंती करायला आलो आहे की ते आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतील की आपण सरकारला थोडा वेळ दिला पाहिजे ते विनंती करतील पण शेवटी दुसरा विषय असा आहे येणाऱ्या जुलैच्या अधिवेशनामध्ये म्हणजे तीस जूनच्या अधिवेशनात अपंगाचं मानधनाची वाढ ही बजेटमध्ये आणून त्या बजेटच्या माध्यमातून पैसे वाढवावे लागतील हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री ही चर्चा झाली दुसरं महत्वाचं आहे की कर्जमाफी शेवटी आत्ताच बच्चूबाऊ मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो क्वांटम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचा नाही आहे त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे शेवटी कॅटेगरी आहे एक शेतकरी वर्ग असा आहे सर्व शेतकरी म्हणजे परिस्थिती वाईट आहे पण एक शेतकरी जो इन्कम टॅक्स भरतो जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं दोन भाग असतात कर्जाचे एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्यमवर्गीय म्हणजे पाच एकरच्या आतमध्ये काय दहा एकरपर्यंत काय पंधरा एकरपर्यंत काय वीस एकरपर्यंत काय पन्नास एकरच्या शेतकऱ्याचं काय शेवटी याची कॅटेगरी आहे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्याच्या कॅटेगरीमध्ये काही लोक अत्यंत इन्कम टॅक्सपर्यंत भरणारे लोक आहेत त्यामुळं त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा त्याच्या छोट्या पाच एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय निर्णय करायचा माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली तुम्ही मी किती बोललो फक्त तोंडाच्या वाफा निघतील काम होणार नाही आणि बच्चू भाऊच्या आंदोलनाला काही न्याय मिळणार नाही न्याय मिळून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्या समितीसमोर आम्ही बच्चूबाऊलाही बोलू बच्चूबाऊच्या काय म्हणणं आहे त्या समितीसमोर ते घेऊ शेवटी याची कॅटेगरी आहे कॅटेगरी करण्याला थोडा वेळ लागतो असं आजच मी बोलून दिलं बावनकुळे आले त्यांनी म्हटलं घोषणा करून दिली मान्य मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली असं कधीच होत नाही ते करणारे लोक वेगळे आम्ही तसे लोक नाही आहोत जे बोललो के ते केल्याशिवाय राहणार नाही पण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आम्ही जे बोलणारे आहेत तेच करणारे लोक आहोत वारंवार सांगतो मी तरी मी तरी जो शब्द दिला आहे मी तुम्हाला शब्द येतो जे बोलला आहे ते आपण करू कारण मी तुम्हाला सांगितलं की ऐका थोडा थोडं आहे थोडं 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 आहे का थोडं ऐका का थोडंसं राहिलं थोडंसं राहिलं काय ऐकून घ्या मग तुम्हालाच बोलायचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचाच अधिकार आहे मी माझं शेवटचं राहिलं तर माननीय आपल्या सरकारने मान्य केलं आहे की मान्य मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे की तातडीनं कर्जमाफी करता समिती तयार करून या समितीचा पूर्ण रिपोर्ट तयार करून त्यामध्ये मी स्वतः त्या समितीमध्ये बच्चूभाऊ भाऊ कडूलाही निमंत्रित करील त्यांचं म्हणणंही त्या समितीमध्ये घेईल आणि त्या समितीमध्ये बच्चूभाऊ भाऊ कडूचंही म्हणणं मांडलं जाईल त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूंनाही बोलवण्यात येईल आणि त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूचं पूर्ण म्हणणं पाच एकराबद्दल काय दहा एकराबद्दल काय पंधरा एकराबद्दल काय हेही म्हणणं घेण्यात येईल आणि त्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू काही अडचण नाही आहे पण समितीचा रिपोर्ट मात्र येऊ द्यावा लागेल कॅटेगरी करावा लागेल कॅटेगरायझेशन करावं लागेल नाहीतर कधी कधी काय होतं कधी कधी माझा पुन्हा आरोप नाही आहे हे अदरवाईज देऊ नका तुम्हाला जे वाटलं ते वाटू द्या मी काही चुकीचं सांगणार नाही कधी कधी काय होतं ज्या गरीब माणसाला कर्जमाफी व्हायला पाहिजे तो राहून जातो बाजूला आणि ज्याची नाही व्हायला पाहिजे त्याची होऊन जातं म्हणजे शेवटी कॅटेगरी आहे एक प्रकारची आणि त्यामुळं थोडंसा शेवटी निर्णय तुम्हाला करायचा आहे को तुमच्या उपसर सोडण्याकरता तुम्हाला निर्णय करायचा आहे पण माझं शासनाची भूमिका मी तुम्हाला सांगायला आलो आहे या दोन गोष्टी मात्र ज्या महत्वाच्या आंदोलनाच्या आहेत ज्या राज्याकरता महत्वाच्या आहे समाजाकरता महत्वाच्या आहे त्या दोन्ही गोष्टीबद्दल शासन विचार करता आहे माझी विनंती माननीय बच्चूभाऊ कडूंना आहे की शासनातर्फे विनंती आहे मान्य मुख्यमंत्र्यातर्फे विनंती आहे या ठिकाणी जसं सहा दिवस झाले आपण माझ्या संपर्कात आहे आजही माझी विनंती आपल्याला आहे की आपण कृपया काही दिवस सरकारला वेळ द्यावा पुढच्या या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो दोन निर्णय मात्र एक होईल बजेटमध्ये येणाऱ्या तीस जूनच्या अधिवेशनात दिव्यांगाचा आणि एक होईल त्या ठिकाणी आपल्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर हे दोन त्या ठिकाणी विषयाला थोडा न्याय द्यावा लागेल किंवा वेळ द्यावा लागेल एवढीच विनंती बच्चू भाऊला आहे माननीय बच्चू भाऊ माझ्या विनंतीला मान्य देतील आणि बच्चू मी एक मागणी बच्चूभाऊची आहे की जो कर्ज माफी होतपर्यंत त्याला नवीन कर्ज मिळालं पाहिजे हे मी मंगळवारच्या येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवेल बच्चू भाऊ आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला काय झालं सांगेल त्याबद्दलचा तुमचा जो महत्वाचा विषय कर्ज वापी होतपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे हे जे बँका अडवतात बँके फसवणूक करतात किंवा बँका अडवतात की बाबा जुनं कर्ज आहे नवीन कर्ज कसं द्यायचं त्याबद्दलचा मी मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितपणे या विषयावर चर्चा करेल आणि मी तुम्हाला मी फोन करेल मी बच्चू भाऊ माझी विनंती मान्य कराल अशी आशा ठेवून आलेलो आहे अशी अपेक्षा ठेवून आलेला आहे शासनाची विनंती आपण मान्य करावी अशी विनंती आपल्याला आहे भाऊ आपण आता सध्या जे मिनिस्टर साहेबांनी सांगितलं आहे बावनकुळे साहेबांनी त्या बाबतीत सध्या तरी आपण निर्णय घेऊनही माग घ्यायचा उद्या आपण उद्या याच्यावर पूर्ण चर्चा करू एक मात्र एवढं खरं आहे का एखादं कर्जमाफी लगेच कर्जमाफी पहिली गोष्ट तर त्यांनी मान्य केलं का आम्ही कर्जमाफी करणार तुमच्या सगळ्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे का आतापर्यंत आपण जे काही के आंदोलन केलं ते कर्जमाफी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे फक्त आता तो निर्णय समिती गठीत झाल्यानंतर कोणाचं करायचं काय कसं असं ते तर करावंच लागेल तेवढा वेळ तर पण मी जरी मिनिस्टर असतो तर मलाही तेवढा वेळ द्यावा लागला असता कारण कोणाचं असं नाही आहे उद्या कर्जमाफ सगळे सरसगड सगळेचं माफ असं आपण नाही म्हणू शकत कारण ज्याचं कष्टाचं पोट आहे त्या कष्टाच्या पोटालेच ते भेटलं पाहिजे आणि श्रीमंताच्याही घरात जाता कामाने हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं काही आपण जे वीस टक्के हमी भावाच्या वीस टक्के अनुदान देण्याचं कबूल केलं होतं आता त्याच्या बाबतीत मीटिंग या वर्षीच्या आम्ही भावात देणार का पुढच्या वर्षीच्या याच्यात देणार कारण बावनकुळे साहेब हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसते कालपर्यंत तुरीचे भाव सात हजार तीनशे होते आणि काल आज पंधरा दिवस तुरीचे भाव सहा हजार तीनशे झाले एक हजारानं कमी झाले पंचवीस टक्के सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं त्याच्यातही अर्धिक व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन साडेतीन हजार चार हजार तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागली ही वस्तुस्थिती आहे मी लागत रेकॉर्ड तुमच्या समोर मांडू शकतो आता एका इकडे हमी भावही भेटत नाही मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं त्या नाहीतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिले तर आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारच कर्ज माफ करून टाका हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले त्याच्यासाठी आम्ही म्हटलं होतं का एमआरजीएस मधून जर मजुरी जोडली एम आर जी एस ला शेतीची पेरणी ते कापणी पर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही कारण इकडे मजुरीचा खर्च निघालेला असेल आता त्याच्यात बस्ती बंदिस्त घेता येते शेतातले काम पण ते पेरणी ते कापणी घेता येत नाही हे थोडंसं मूर्खपणाचं लक्ष आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर आपण कारण हे काही किचकट मुद्दे आहेत ते बैठकीतच आपल्याला करावं लागेल पण दोन मुद्द्यावर त्यांनी दिव्यांगाचा पगार किती वाढवणार हे सांगितलं जरी नसलं तरी मला वाटते मला अशा आहे का इतर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे आम्ही जरी सहा हजार मागितलं असेल तर चार हजाराच्या आत त्या दिव्यांगांना पगार देऊ नये असं आमची विनंती राहील दुसरं असं का कर्जमाफीबाबत ज्यांना कर्ज आता फेडलं असेल म्हणजे कर्ज त्याच्या अंगावर आहे बरेच लोक शावकाराकडे गेले आपल्या जिल्ह्यातले किमान पंचवीस ते तीस टक्के लोक सावकाराकडे गेले आणि त्याच्यामुळं चार चार पाच पाच वर्षनं त्यांना कर्ज घ्यावं लागलं आता कर्ज असल्यावरही त्याला नवीन कर्ज या हंगामात भेटलं पाहिजे कारण कर्जमाफी व्हायला वेळ लागत असन तर हे कर्ज त्याच्या अंगावर असलं तरी त्याला ते नवीन कर्ज भेटलं पाहिजे त्या सुविधा सरकारनं करून दिल्या पाहिजे ते सुद्धा आपण सी एम साहेबाशी मी बोललो त्यांनी हाव म्हटलं मला का आपण ही व्यवस्था करू शकतो का ज्याच्यावर कर्ज आहे ना आम्ही त्याची माफी करतो आहे तर त्याला नवीन कर्ज देण्याची सुविधा होईल आता हा थोडा किचकटचा आपण सगळेजण बसू आता सगळ्याला विचारात बसतो म्हटलं तर एवढा विषय जाणार नाही आपण पन्नास ते साठ लोक आम्ही बसू आणि आज निर्णय घेतल्यापेक्षा सगळ्याला विचारात घेऊन काय असेल तर सीएम साहेबांसोबत अधिक बोलून त्याच्यात अधिक काही मार्ग निघते का किती दिवसात होऊ शकते काय होऊ शकते कशा पद्धतीने होऊ शकते त्याच्यानं मला वाटते बावनकुळे जी तुम्ही इथं आलात आमची आम्ही तुमची खूप वाट पाहत होतोय म्हटलं पालकमंत्री आहे तुम्ही लवकर याल आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार कारण आम्ही वीस वर्ष सोबत राहिलेलं आहे मित्रत्वाचं नातं आहे पण तुम्ही आम्हाला सहा दिवस उपाशी ठेवलं साखरी आता अजून समोर ठेवू नका हो अजूनही समोर ठेवायची तुम्ही घे सूत्रे तू आता टोले तर मी वाटल्यास बच्चूभाऊ जे मान्य मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते दे करून देतो पण माझी विनंती काय आहे आपण थोडा जरा हा राष्ट्रंत तुकडोजी जे महाराजांचा हा परिसर आहे काल देशामध्ये दे एवढी मोठी घटना घडली आहे माझी लहान लहान तीन तीन वर्षाची मुलं दोनशे पन्नास प्रवासी जवळपास दहा पंधरा सेकंद विमान अपघातामध्ये नागपूरचे चार त्या ठिकाणी आहे एवढा मोठा भाऊ राष्ट्रीय लेवलला सर्व लोकांचे मन सुन्न झाले आहे जगामध्ये त्या घटनेला दोनशे पन्नासच्या वर लोक दहा सेकंदात गेले दोन पायलट गेले क्रू मेंबर गेले आणि रा देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे की तुम्ही त्या घटनेचा बघितलं व्हिडिओ ना तर आपल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी येईल एवढी वाईट घटना ही या देशामध्ये दे घडली आहे सर्वीकडे शोक व्यक्त होत आहे सर्व शोकाकुल वातावरण आहे प्रत्येक माणूस हल्लेला आहे कारण या देशामध्ये दे एवढा मोठा विमान अपघात हा पहिल्यांदा झाला म्हणजे या ठिकाणी झाला इतका मोठा की ज्या ठिकाणी ते विमान पडलं त्या ठिकाणचे लोक मेले विमानातले संपूर्ण मेले एकत्र फक्त वाचला खिडकीतून बाहेर पडला तो त्याचं बघा परमेश्वरांनी तर माझी विनंती आपल्याला बच्चू भाऊ देशात एवढी मोठी घटना घडली आहे देशामध्ये च संपूर्ण एकशे चाळीस मोठी त्या जनतेमध्ये शोक व्यक्त होत आहे वातावरण दुःखात आहे त्यामुळे मी राष्ट्रसंत तुकडे महाराजाच्या परिसरामध्ये आपल्याला विनंती करतो सर्वांना की अशा दुःखमय वातावरणामध्ये राष्ट्र सुन्न झाला आहे संपूर्ण जगात सुन्नता पसरली आहे अशावेळी मात्र मी तुम्हाला विनंती करतो आहे की तुम्ही किमान या घटनेचा आधार घेऊन तुम्हाला आता एवढं मीडियासमोर ओपन बोलल्यानंतर मान्य मुख्यमंत्री आपल्याशी बोलले शेवटी तुम्हाला कधीही आंदोलनाचा अधिकार आहे मला माहिती आहे तुम्ही समजा मागण्या पूर्ण झाल्यानंतर किती अजून आंदोलन जास्त कराल हे आम्हाला माहिती आहे राज्याची जनता तुम्हाला ओळखतं मलाही ओळखतं आणि मुख्यमंत्र्यांनाही ओळखतं त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी थोडासा कालची घटना ही प्रत्येक परिवारासाठी खूप वेदनादायी आहे आपल्या घरचा माणूस जातो तेव्हा त्याचं दुःख जे असतं ना ते दुःख त्याच परिवाराला माहीत असतं आपल्या घरचा माणूस जातो तेव्हा त्या परिवाराचं दुःख त्याच परिवाराला परिवारा कळतं भाऊच्या कळत नाही आणि त्यामुळे माझी विनंती तुम्हाला सर्वांना आहे शेतकरी शेतकरी बांधवांना आणि बच्चू भाऊ कालच्या घटनेचा थोडा विचार करा हा देश पूर्ण दुःखामध्ये आहे आणि मन सुन्न आहे सर्वांच्या अशा वेळी मात्र माझी विनंती आपल्याला आहे मी आपल्याला काय वाटतं की आपल्याला बोललेला शब्द कधी चुकीचा जातो याच्यापूर्वी कधी गेला त्यामुळे मला असं वाटतं थोडं शासनाचा विनंती मान्य करा या दुःखाच्या सुद्धा तुम्ही थोडी पुढे पुढाकाराची भूमिका घ्या आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे तुम्ही कधी आंदोलन करू शकता त्याला काय तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर एवढं माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो मी बोललो मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही आमचे मंत्री काल सर्व बोलले शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे बच्चू भाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढं न्यायची आहे मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राज राष्ट्र दुःखामध्ये आहे आज राष्ट्रीय शोक आहे तीन दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो